रोले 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 रोले.
नमस्कार, lokmat तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी बच्चू कडू आहेत. सर, काय सांगाल? नक्की जर पाहिलं गेलं अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांसाठी लढा देत होते आणि आज थेट मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आले होते. सरकारच्या सर्व मुख्यमंत्र्यांसोबत, उपमुख्यमंत्र्यांसोबत संवाद साधलेला आहात. काय सकारात्मक उत्तर आलंय, काय वाटतंय?
तर त्यांनी तारीख दिलेली आहे. हे उत्तर तुम्हाला सकारात्मक वाटते का?
नाही, पण अशा पद्धतीने तारखा हे सरकारचं देणं काम आहे, परंतु आश्वासन म्हणजे शेतकऱ्याच्या हाती नेहमी गाजरच लागलेत असं सांगण्यात येत आहे आणि भविष्यात म्हणजे भविष्यापासून हेच दिसत आलं, भूतकाळापासून हेच दिसत आलंय.
या हे कॉमेंट हे तुमच्या मनातला विचार आहे. आम्ही एवढ्या कष्टानं सगळं आंदोलन करून रायगडचं उपोषण झालं, अन्नत्याग केलं, पदयात्रा काढल्या, ती हे सगळं झाल्यावर सरकारनं इथून सांगितल्यावर त्याच्यापासून मुकरलं तर त्याचे परिणाम सरकारवर पडणार नाही असं वाटते का तुम्हाला? पडणारच. आणि नाही केलं तर हम मर जाएंगे, साले को कट जाएंगे हम.
पण मरण्याचं एवढा पवित्रा अचानक का घेत आहे?
तुम्ही म्हणता म्हणून.
नाही, पण ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर यापूर्वी मराठवाड्याचा किंवा विदर्भाचा शेतकरी फास घेताना पाहायला मिळाला, परंतु त्या दिवशी नागपुरामध्ये जो आंदोलन झालं,
आता हा बच्चू कडू फास घेईन.
नाही पण ज्या पद्धतीने जे आश्वासन,
आता मी मी आता हा बच्चू कडू फास घेईन.
अजून एक प्रश्न आहे, अजून एक प्रश्न आहे, अजून एक प्रश्न आहे. जर पाहायला गेलं तर समिती स्थापन करण्यात आलेली आहे, समितीची कामं आहेत, यापुढे त्याच्यावरती शोध केला जाईल, जे काही पेपर्स असतील ते काढले,
तुम्ही सांगा, तुम्हाला आता डायरेक्ट आंबा आणून दिलेला आहे, तुम्ही आता आंब्याचं झाड कुठलं होय काय होय याचा काही संबंध राहिला काय? त्यांनी कर्जमुक्तीची तारीख जर जाहीर केली नसती तर त्या समितीला फार अर्थ नव्हता. कर्जमुक्तीची तारीख जाहीर केल्यामुळे समिती हा नॉर्मल गोष्ट आहे, नॉमिनल आहे, ते
मग समितीशी यापुढे संवाद कशा पद्धतीने होईल काय?
काय संबंध नाही. आम्ही शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय झाले तर हम लढने वाले को तयार है हम.
पण बच्चू भाऊ, अनेक निकष येतात समिती स्थापन केल्यावरती, त्या
त्याच्यासाठी आम्ही जिवंत आहे ना दादा, विश्वास ठेवणं आमच्यावर, आम्ही जिवंत आहे ना.
शेतकऱ्यांना काय सांगाल? शेतकरी अजूनही वाट पाहत आहेत तुमच्या निर्णयाची.
बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. आता मराचं नाही, माराचं आला तर,
मारायचा असा थेट आपण पवित्रा दिलेला आहे.
वेळ आला तर मराचं नाही, माराचं आपण.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, ज्या पद्धतीने हे आश्वासन देण्यात आलेलं आहे, जर हे आश्वासन पूर्ण झालं नाही तर पुढची भूमिका काय असेल बच्चू कडू?
बच्चू कडू मरेपर्यंत आंदोलन करेल.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत बच्चू कडू होते. सह्याद्री अतिथीगृहावरती आज दुपारपासूनच ते उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर काल नागपूरमध्ये जे आंदोलन झालं ते आक्रमकपणे कुठेतरी जे ते झालेलं पाहायला मिळालं, कुठेतरी आक्रमक पवित्रा सर्व शेतकऱ्यांनी घेतलेला पाहायला मिळाला आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर विदर्भाचा शेतकरी नुसता आत्महत्या करत नाही तर आक्रमकही होऊ शकतो स्वतःवरती वेळ आल्यावरती किंवा शेतीवरती वेळ आल्यावरती, तर तेच दिसून आलं. आणि त्याच नंतर सरकारचं शिष्टमंडळ स्वतः आपण जर पाहिलं राज्यमंत्री जयस्वाल हे त्या ठिकाणी दाखल झाले, त्यांच्या माध्यमातून बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील यांना थेट सांगण्यात आलं होतं की नेमकं काय करावं आणि काय नाही. आणि या संदर्भात त्यांना सांगितण्यात आलं की उद्या तुम्ही मुंबईला या, तुम्हाला जी काही तारीख आहे ती मिळेल. त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर आता त्यांना तारीख मिळालेली आहे.
तीस जून दोन हजार सव्वीसच्या आधी हा संपूर्ण प्रश्न जो आहे तो मार्गी लागेल, म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असं सांगण्यात येते. परंतु आपण जर पाहिलं तर यापूर्वी देखील जे ते सातबारा कोरा काढण्याचे मार्ग जे ते अनेक सरकारच्या माध्यमातून देण्यात आले होते. त्याचमुळे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, सरकारचं हे आश्वासन कितपत योग्य आहे आणि कितपत ह्या आश्वासनावरती या सर्व नेत्यांचा जो आहे तो विश्वास असेल. आपण जर पाहिलं तर आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने सरकारच्या माध्यमातून जे आश्वासन देण्यात आलंय त्या आश्वासनावरती आता सरकार ठाम राहतंय का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात lokmat.